Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सव्वीस जुलै रोजी बुलढाणा शहरासह विविध ठिकाणी उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्ताने बुलढाणा, मोताळा व चिखली तालुक्यातील ग्रामीण भागात वेगवेगळ्या शाळांमध्ये पाच हजार विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. तसेच वृक्षारोपण व वृक्षारोप वाटण्याचा पर्यावरणपूरक कार्यक्रम देखील राबविण्यात आला. बुलढाणा शासकीय रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तसेच बुलढाणा वासियांचे आराध्य दैवत चिखली रोडवर असलेल्या मा जगदंबा मातेला पातळ चोळी चढविण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी उबाठा शिवसेना प्रवक्ता जयश्रीताई शेळके, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, सहसंपर्क प्रमुख डी एस लहाने, उपजिल्हा प्रमुख लखन गाडेकर, तालुका प्रमुख विजय इतवारे, संदीप शेळके, सुमित सरदार, डॉक्टर अरुण पोफळे, मोताळा तालुका प्रमुख विजय इंगळे यांच्यासह पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा उद्या वाढदिवस आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा होतो. बुलढाणा जिल्ह्यातही बुलढाणा जिल्हा शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी मागील दोन दिवसापासून भरगच्च अशा कार्यक्रमांचं, सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये दोन दिवसापूर्वी अनेक गावांमध्ये वृक्षारोपण, त्याचबरोबर वृक्ष वाटप हे करण्यात आलं. काल जवळपास चिखली, बुलढाणा, मोताळा या तीनही तालुक्यांमधील जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांना खाऊ वाटपचा कार्यक्रम होता आणि आज सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर आता आपण पाहताय की या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय आणि अतिशय चांगला प्रतिसाद तरुणांचा या रक्तदान शिबिराला आहे. त्याचबरोबर दुपारी या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा जिल्ह्यातील सत्कार होणार आहे आणि त्यानंतर जिल्हाभरातील शिवसैनिकांचा आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. एकंदरच जिल्ह्याभरामध्ये हा अतिशय उत्साहाचा असा सगळा माहोल आहे आणि उत्साहात आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस हा जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरामध्ये साजरा केला जातोय. कारण मुख्यमंत्री म्हणून त्यांची जी कारकीर्द राहिली ती निश्चितच उल्लेखनीय आणि अधोरेखित करणारी अशीच होती. कोरोनाचा काळ असतानाही त्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून या राज्याला अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी करत असताना शेतकरी बांधवांसाठी ठामपणे उभे राहिले आणि त्यामुळे मला विश्वास आहे की आज राज्यातील जनता आणि त्याचबरोबर शेतकरी बांधव, आमच्या महिला भगिनी निश्चितच आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात.